CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
करून जीवाचे रान सर्वांना दिला समतेचा, बंधुतेचा समान अधिकार. माननीय सुनिता जाधव. क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचालित खिवंसरा पाटील शिक्षण संकुल, गणेशनगर, थेरगाव येथे महामानव विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या कार्यक्रमात निमित्त कार्यक्रम संपन्न झाला. तथागत गौतम बुद्धांच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्रिशरण व पंचशील म्हणत सर्वांनी वंदन केलं. प्रमुख पाहुण्या माननीय सुनीता जाधवताई यांचा ट्रॉफी व पुस्तक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सर्वात प्रथम स्वर्गीय श्री नटराज जगताप सर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून भावपूर्ण श्रद्धांजली मानून प्रमुख पाहुण्या सुनीताताई जाधव यांनी मनोगतास सुरुवात केली. दुःखमुक्त करणारे प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व संतांना अभिवादन करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. समता, स्वातंत्र्य, बंधुता हा मूलमंत्र देणारे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे सांगणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्याचबरोबर आपल्या देशाचा इतिहास हा शाळेत विद्यार्थ्यांना शिकवलाच पाहिजे असे त्यांनी आपले विचार मांडले. तसेच विचाराला विचार धडकला की क्रांतीची सुरुवात होते असे सांगत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तथागत गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा फुले हे तीन गुरु होते हे विद्यार्थ्यांना सांगताना संत कबीरांचे दोहेसुद्धा त्यांनी गायले. क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे सदस्य खिवंसरा पाटील शिक्षण संकुलाचे शालाप्रमुख माननीय श्री नितीनजी बारणे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. निहाली काळखैर, रुपाली तायड, गीता निर्वळ या विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव केला. महेश सांगडे या विद्यार्थ्याने गाण्यातून गौरव केला. धनवे या दोघी बहिणी विद्यार्थिनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गाण्यातून गौरव उद्गार काढले. तसेच केतन सांगडे या विद्यार्थ्याने देखील गाणे गायले. शिवाजी पोळदादा यांनी देखील गाणे गायले. यावेळी बालवाडी विभाग प्रमुख माननीय आशा हुले, प्राथमिक विभाग प्रमुख माननीय मंजुषा गोडसे, माध्यमिक विभाग प्रमुख माननीय अश्विनी बाविस्कर या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय सहशिक्षिका सुनीता घोडे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका स्वाती नांगरे, आभार अनुराधा लांडगे यांनी केले. तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला व या कार्यक्रमाची सांगता भीमस्तुतीने व सरणत्य गाऊन करण्यात आली. CT India न्यूजसाठी शिरूर तालुका उपसंपादक शकील मनियार.